जय भवानी, जय जय शिवाजी. अरे फडणवीसच्या बैलाला.
जलवाहिनी, केबल, गॅस पाईपलाईनसाठी खोदलेल्या जेलरोडच्या रस्त्यांची आता पावसामुळे पूर्ण वाट लागली. रस्ता त्वरित दुरुस्तीच्या मागणीसाठी शिवसेनेतर्फे आज बुधवारी दिनांक चार रोजी सकाळच्या सुमारास भीमनगर इथं घोडे बैलगाड्या आंदोलनात सहभागी करत अनोखं असं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांनी रस्त्यावर झोपून रास्ता रोको करण्याचाही प्रयत्न केला. जेलरोडला सर्वत्र खड्डे पडलेले आहेत. धुळीचं प्रमाण वाढलेलं आहे. पावसाळ्यात पायी तसंच गाडी घेऊन चालणं धोक्याचं झालंय. या रस्त्याने जाणारे हजारो विद्यार्थी, कामगार, नागरिकांचे होणारे हाल, अपघात त्वरित थांबवावेत, रस्ता दर्जेदारपणे दुरुस्त करावा अशी मागणी शिवसेनेनं केली. तर शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ताजी गायकवाड यांनी बोलताना सांगितलं की गणेशोत्सवा अगोदर जर कधी रस्त्यांची कामं पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचं शिवसेना स्टाईल आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही दिला आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, सहसंपर्क प्रमुख दत्ताजी गायकवाड, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, योगेश घोलप, माजी नगरसेवक रतन बोराडे, दिनकर आढाव, बाळासाहेब शेलार, रंजना बोराडे, सुनील बोराडे, योगेश नागरे, राजाभाऊ लोखंडे, सुधाकर जाधव, भैया मनियार, सागर भोजने, विक्रम खरोटे, किरण डहाळे, मुसूद जिलानी, योगेश भोर, सागर निकाळे, राजू मोरे, उमेश शिंदे, राहुल बोराडे, मयूर आढाव, चंदू महानुभाव, विनायक आढाव उपस्थित होते. तर सदर आंदोलनाचं आयोजन माजी नगरसेविका मंगला आढाव, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कुलदीप आव्हाड, विभाग प्रमुख रोशन आढाव यांनी केलं होतं. आंदोलनात शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी संपूर्ण नाशिक शहराची परिस्थिती जर आपण रस्त्यांची बघितली तर अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. जे सत्तेमध्ये आहे तेच देखावा करण्यासाठी त्या ठिकाणी आयुक्तांना भेटता, खोटं खोटं नाटक करतात, हे देखील संपूर्ण शहरातल्या लोकांनी बघितलेलं आहे. जेलरोड परिसरामध्ये या ठिकाणी रस्त्याची अवस्था आपण बघितली अतिशय वाईट आहे आणि म्हणून या ठिकाणी प्रशांत देवी असतील, मंगलाताई असतील, रंजनाताई बोराडे असतील, सगळे पदाधिकारी असतील, यांनी ठरवलं की या ठिकाणी आपल्याला प्रचंड मोठं असं आंदोलन करायचं आहे. त्यावेळेस मी विचार केला, आंदोलन का करावं लागतंय? सहा महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं, डांबरीकरण झालं आणि सहा महिन्यामध्ये रस्त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. आपण आंदोलन करायचं, पुन्हा हे कामं काढतील, पुन्हा त्याच ठेकेदाराला कामं देतील, पुन्हा पैसे खायचं काम करतील आणि पुन्हा खड्डे पडतील. हे ठिकाणी बंद झालं पाहिजे. आणि या आंदोलनाच्या माध्यमामधून आम्ही एकच सांगतोय की तीन चार दिवसामध्ये गणेश उत्सव येत आहे, गणेश उत्सवाच्या आत या ठिकाणी रस्त्याचं काम झालं पाहिजे, अन्यथा शिवसेना याच्यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन या भागामध्ये केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जर बघितलं असेल, हा रोड हा रोड जो रोड आहे हा या नाशिक शहरामधला प्रसिद्ध जेल रोड आहे आणि या जेल रोड नव्हे याची परिस्थिती जर आपण बघितली तर अतिशय खराब परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. दहा ते बारा या ठिकाणी स्कूल आहेत आणि त्याही पलीकडे जाऊन देशामध्ये ज्या काही ते चलन निर्मिती होते ते या ठिकाणी प्रेस सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यामुळे या रस्त्याची परिस्थिती आपण काही महिन्यापासून बघितली तर अतिशय निकृष्ट झालेली आहे. या ठिकाणी लोकांना वाहने घेऊन जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे, पायी चालणं मुश्किल झालेलं आहे, परंतु प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष आहे. आणि नाशिक महानगरपालिकेचं जर सांगायचं गेलं तर गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. या प्रशासकीय राजवटीमध्ये ही नेमकी कोणासाठी आहे हा आता प्रश्न पडलेला आहे. या नाशिकची सुरक्षा, नाशिकचं आरोग्य, नाशिक शहरातील काही रस्त्यांची परिस्थिती ही अतिशय दैनंदिन झालेली आहे. म्हणजेच हे शहर हे शहर हे वाऱ्यावरती सोडण्यात आलेलं आहे. या शहराच्या नागरिकांचं कोणालाही काही देणं घेणं पडलेलं नाहीये. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाला जाग आणण्यासाठी, हा रस्ता सुरळीत होण्यासाठी आणि या शहरामध्ये काही जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली आहे, प्रचंड सगळ्या रस्त्यांची चाळण झालेली आहे, एकही रस्ता असा चांगला राहिलेला नाही आणि म्हणून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या सात दिवसामध्ये जर प्रशासनाने हा रस्ता सुरळीत केला नाही तर शिवसेना स्टाईलने आज आम्ही आंदोलन करतोय, परंतु येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन होईल आणि त्यांची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल.
आज या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या वतीनं जेल रोडचा मुख्य रस्ता असेल, कॅनल रोडचा रस्ता असेल आणि इतर खड्डे असेल, त्या बाबतीत आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आंदोलन केलं. खरं तर हा रस्ता तुम्ही बघता की ह्या रस्त्याबद्दल किती लोकांना त्रास सहन करावा लागतोय. म्हणजे हा रस्ता मोटार गाडीचा नसून हा बैलगाडीचाच रस्ता झालेला आहे. म्हणजे पन्नास सत्तर वर्षापूर्वी ज्या पद्धतीने हा रस्ता होता तसा रस्ता आज हा आपल्या समोर दिसतोय. त्यामुळं लोकांचं या ठिकाणी सुरक्षेविषयी खऱ्या अर्थाने प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. रोज इथं अपघात होत होते, धुळीचं साम्राज्य झालं होतं, खड्डे पडले होते, चिखल झाला होता. आम्ही या ठिकाणी प्रशासनाला, या ठिकाणी अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं. अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की काही एवढ्या गणपतीच्या आत म्हणजे गणपती बसण्याच्या डांबर प्लांट चालू करून हा रस्ता आम्ही लवकरात लवकर चालू करू आणि लवकर लवकर काम संपू. आपण या ठिकाणी बघितलं की महिला असेल, सर्व शिवसेनेचे नेते असतात, प्रत्येकाचं नाव घेत नाही, परंतु सर्वांच्या माध्यमातून आजचं आंदोलन हे यशस्वी पद्धतीने पार पडलं आहे. धन्यवाद.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.